आपलं गाव ग्रामसंसद टिटवी पळसखेडा या ठिकाणी प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत जागरूकता तसेच हे अभियान काय आहे, या अभियानांतर्गत समुदायाला या योजनेअंतर्गत कोणकोणत्या सुविधा तसेच मार्गदर्शन करण्या
याचा एक कॅम्प इथं ठेवला जाईल परत. तर याच्यासाठी आपल्याला एक सखोल असं आपले Aditya Dube त्याच्यामध्ये तांत्रिक.
सर्वप्रथम 62 गाव, एक 1362, त्यातून जिल्ह्यातून फक्त 4 तालुक्यांची आणि 11 गावांची निवड झालेली आहे. बरोबर आहे. त्या 11 गावांमध्ये आपलं गाव येतं, त्यासाठी पहिले टाळ्या वाजवल्या पाहिजे. आता हे तुमचं गाव का निवडलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कारण इथं आदिवासी संख्या 500च्या वर आहे. बहुतांश 80 ते 85% लोक आदिवासी आहे. पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या लक्षात आलं की आदिवासी संख्या ही मागासलेली आहे, म्हणजे पोचावी, त्यांना ती मिळावी, त्यासाठी 79,184 कोटी रुपये हे पुढच्या 5 वर्षासाठी फक्त आदिवासी बांधवांसाठी सरकारने मंजूर केलेले आहे. म्हणजे कोणासाठी फक्त पैसे? तुमच्यासाठी, फक्त आदिवासी बांधव. मग यात किती योजना आहे? यात एकूण 24 योजना आहे. या 24 योजनांचा तुम्हाला एकूण सविस्तर फायदा झाला पाहिजे.